नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतजवळ भीषण अपघातात दोघेजण ठार तर एक जण गंभीर जखमी. मयत दोघांपैकी एक जण जाडरबोबलाद तर एक जण उटगी येथील. जत गुहागर मार्गावरील जत शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हवालदार वस्तीजवळ बोलेरो गाडीचे टायर फुटून झालेल्या अपघातात 2 जण जागीच ठार झाले आहे तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही घटना मंगळवारी रात्री 11च्या सुमारास घडली आहे. मयतामध्ये राजेंद्र आनंदराय बिराजदार वय 35 राहणार उटगी व दर्याप्पा संगाप्पा बिराजदार वय 34 राहणार जाडरबोबलाद असे मयत झालेल्यांची नावे आहेत. तर संजय हनुमंत कोळगिरी राहणार उटगी हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावरील जत येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे तिघेही मंगळवारी रात्री 10च्या सुमारास कोल्हापूर येथे देवदर्शनासाठी बोलेरो गाडी क्रमांक MH 04 2121 या गाडीमधून निघाले होते. जत नागज रस्त्यावरून त्यांची गाडी भरधाव वेगात जात असतानाच गाडीचे टायर फुटल्याने ती झाडावर जाऊन आदळली. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. रात्री 11च्या सुमारास घडलेली घटना 12:30 वाजण्याच्या आसपास एक वाहनधारकाला लक्षात आल्याने त्यांनी जत पोलिसांना ही संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन तिघांनाही बाहेर काढले. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. पहाटे दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. यातील मयत राजेंद्र याची उटगी येथे कृषी दुकान आहे, तर दर्याप्पा उर्फ कुमार बिराजदार जाडरबोबलाद राजकारणात चांगले स्थान असलेले व माजी आमदार जगताप यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते अशी त्यांची ओळख होती. या घटनेने उटगी व जाडरबोबलाद परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.